नमस्कार सर्वांना. या सर्वजण नंबर 1 टेस्टी चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. नंबर 1 Tasty-Bestie चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मेसेज करा. नंबर 1 Tasty-Bestie चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? छान छान रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर जाऊन सर्व व्हिडिओ बघा.
नंबर 1 Tasty-Bestie चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. या सर्वजण कसे आहात? कसे सर्वजण? कसे आहात सर्वजण? या नंबर 1 Tasty-Bestie चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. नंबर 1 Tasty-Bestie चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कमेंट करा, कसे आहात सर्वजण? रेसिपीचे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब करा. मॅसेज करा, मॅसेज करा. चॅनलवर जाऊन सर्व व्हिडिओ बघा. नंबर 1 Tasty-Bestie चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. नंबर 1 Tasty-Bestie चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कमेंट करा, बोला, कसे आहात सर्वजण? रेसिपीचे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती छान छान आणि पौष्टिक रेसिपीचे व्हिडिओ बघायला भेटतील, त्यासाठी नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब करा, मॅसेज करा. Sukanti hi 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 Sukanti, कशी आहेस?
वैभव, हाय वैभव, कसा आहेस? स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये वैभव तुझे. सुकांती, तुझे पण स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा. वैभव लाईक केलेलं नाही आहे, लाईक कर वैभव. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला पाहण्यासाठी, नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कसे आहात सर्वजण? सुकांती, कसे आहेस तू? वैभव, कसा आहेस? कमेंट करा. कमेंट करा. चहा पिला का वैभव? चहा पिला का? नंबर 1 Tasty-Bestie चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. बोला, कमेंट करा, कमेंट करा, बोला. रेसिपीचे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलवरती रेसिपीचे छान छान व्हिडिओ असतात, जे आरोग्याची काळजी घेऊन केलेले असतात, पौष्टिक व्हिडिओ असतात, सगळे कमी साहित्यामध्ये केलेले व्हिडिओ असतात रेसिपीचे. ते पाहण्यासाठी नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब करा.
बोला, कमेंट करा, कमेंट करा, बोला. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कसे आहात सर्वजण? नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब करा. कसे आहात सर्वजण? 4 लाईक आले. कमेंट करा, कमेंट करा. कमेंट करा. वैभव, कसे आहात ताई? बरी आहे मी. वैभव. सुकांती, अच्छी हूँ. मोहिनी, मोहिनी खोत, हाय हाय मोहिनी. सुकांती, आप कहाँ से हैं? मैं महाराष्ट्र से हूँ. आप कहाँ से हैं सुकांती? मोहिनी हाय हाय मोहिनी. मनीषा साबले, हाय ताई. हाय हाय मनीषा ताई, कशा आहात? जी नहीं सुकांती जी नहीं, क्या नहीं? Manisha, like done, thank you Manisha ताई. हां पूजाताई, हाय पूजाताई, कशा आहात? लाईक डन, ओके, धन्यवाद. आप कमेंट पडी, ओके.
भेटू व्हिडिओ करत आहे असे पूजाताई म्हणतात. ओके ओके पूजाताई, धन्यवाद आल्याबद्दल आणि लाईक केल्याबद्दल. मोहिनी हॅलो हॅलो मोहिनी. सुकांती, आप कहाँ से हैं? मैं महाराष्ट्र से हूँ. मनीषा, कमेंट वाचा तर. हो ताई, मी नवीनच आहे, त्यामुळं मला जास्त काय अजून ते माहीत नाही. कमेंट वाचते मी आता. हां सुकांती, ओरिसा, ओरिसाहून आहेत का? ओरिसा से है आप? मोहिनी हाय हाय मोहिनी, कसे आहात तुम्ही? जेवण झालं का? चहा घेतला का? कुठून बोलता तुम्ही सांगा ते. कुठून आहात तुम्ही मोहिनीताई? सुकांती जी हाँ, ओरिसा से हैं आप. Okay okay. Sukanti, चाय हुई क्या? चाय पी क्या आपने? दोन जण आहेत, बोला, कमेंट करा. बोला, कमेंट करा. स्क्रोल करायचं लक्षातच येत नाही पटकन. बोला, कमेंट करा. नंबर 1 Tasty-Bestie चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बोला, कमेंट करा. वैभव ऑन. काय ऑन? वैभव, काय म्हणायचंय तुला? बोला, नंबर 1 Tasty-Bestieमध्ये सर्वांचे स्वागत आहे. चहा पिला का सर्वांनी?
चहा घेतला का सर्वांनी? बोला. वैभव, कुठून बोलतोस? वैभव, कुठून आहेस? काकांना मी कैऱ्या आणायला सांगितलेल्या आहेत. नंबर 1 Tasty-Bestie चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. या, बोला, कमेंट करा, पटपट कमेंट करा. कसे आहात सर्वजण? कमेंट करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कोणी लाईक केलं नसेल तर करा. सुकांती, सुकांती आहे का गेली? सुकांती, आप है क्या मेरे लाईव्ह में? बोला, कमेंट करा. नंबर 1 Tasty-Bestie चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. या, बोला, कमेंट करा. कसे आहात सर्वजण? बोला. रेसिपीचे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बोला पटपट. कसे आहात सर्वजण? बोला पटपट. नंबर 1 Tasty-Bestie चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. या, बोला. चॅनलवर जाऊन मस्त मस्त रेसिपीचे व्हिडिओ पहा, शेअर करा, लाईक करा. बोला पटपट. कसे आहात ते सांगा. नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब करा. बोला पटपट. कसे आहात तुम्ही सर्वजण ते सांगा. नंबर 1 Tasty-Bestie चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. रेसिपीचे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, सबस्क्राईब करा, पटपट बोला.
नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब करा. बोला पटपट. नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीचे छान छान व्हिडिओ पहा. बोला पटपट. कसे आहात सर्वजण? नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब करा. कसे आहात सर्वजण? कमेंट करा, मेसेज करा, लाईक करा. ज्यांनी लाईक केलेला आहे धन्यवाद. बोला पटपट. लाईट गेलेली आहे. आमच्या इकडे लाईट सारखी जाते, तुमच्या इकडे लाईट जाते का? बोला पटपट. कसे आहात? नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीचे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर आपल्या मस्त मस्त व्हिडिओ आहे, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पहा. बोला पटपट पटपट, नुसतेच येऊन जाऊ नका. काय गरम होते. लाईट गेलेली आहे. बोला पटपट. बोला पटपट. नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब करा. बोला पटपट. कसे आहात सर्वजण? कसे आहात सर्वजण? बोला पटपट.
रेसिपीचे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब करा. कसे आहात सर्वजण? व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा. नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, कसे आहात सर्वजण? छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कसे आहात सर्वजण? बोला, नुसतेच येऊन जाऊ नका. मॅसेज करा, मॅसेज करा, मॅसेज करा. बोला पटपट पटपट बोला, मेसेज करा, मेसेज करा. बोला पटपट. मेसेज करा, बोला. नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब करा. बोला पटपट.
माझ्या चॅनलमध्ये येऊन लाईक केल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. बाय. बंद करते आता.